कैलासवासी विठोबा विश्राम वाडिले यांच्या दशक्रिया विधी निमित्त न्याहळोद येथे जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. सदर कीर्तनाचं आयोजन न्याहळोद येथील माळीवाडा येथे करण्यात आले होते. या कीर्तनात हरिभक्त पारायण नरेंद्र महाराज यांनी उपस्थितांना संबोधित करत परमेश्वराच्या भक्तीत तल्लीन होण्याचा मार्ग सांगितला आहे. या कीर्तनाकरिता न्याहळोद गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वाडिले यांच्या दसक्रिया विधीच्या निमित्ताने हा कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या सेवेसाठी घेतलेला अभंग हा जगद्गुरु जगमान्य असणारे श्रीमंत संत श्री देवनिवासी तुकोबाराय यांचा जीवनातला व्यापार कशाने सफल होतो नंबर 1, जीवनातली भीती कशाने जाते नंबर 2, आणि कर्म कोणत्याही प्रकाराने शिल्लक राहत नाही कशामुळे, या तिन्ही प्रश्नाचं उत्तर महाराज अभंगातून पहिल्या चरणामध्ये देतात. भय संपायचं असेल तर हृदयामध्ये भगवंत पाहिजे, कर्म उरू द्यायचं नसेल तर हृदयामध्ये भगवंत पाहिजे, आणि जीवनाचा संसार रूपी व्यापार सफल करायचा असेल तर हृदयामध्ये भगवंत पाहिजे. ज्या ज्या महान भगवान भक्तांनी, साधू संतांनी आपल्या हृदयामध्ये हरी साठवला, हृदयामध्ये देव साठवला, त्यांची जन्म मरणाची हेरदार संपते. आणि ती हेरदार संपवण्यासाठीच महाराज परमार्थ आहे, भक्ती आहे, साधन आहे. हेरदार संपवण्याचा एक सुखरूप आणि सोपा असा मार्ग श्री तुकोबाराय या अभंगातून सांगतात. अनेक अंगाने अभंगाचा भावार्थ आपल्याला पाहता येईल, पण तत्पूर्वी सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी काही परिहार देणं गरजेचं आहे, उचित आहे, यथायोग्य आहे. विठ्ठल विठ्ठल.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.